नमस्कार मित्रांनो, मी arjun parab. नमस्कार मित्रांनो, मी arjun parab. तुमचं मॅजिक बॉन्ड चॅनलवरती स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठचा एक कारण आहे की आज आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ शूट करणार आहोत आणि त्या शॉर्ट व्हिडिओ शूट करताना किती मेहनत लागते आणि कोण कोण कलाकार आहेत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील. हा आहे विनायक परब, अमृत, जयवंत आंगणे, ऋतिक मराठे. ऋतिक मराठेचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्याच्या कुटुंबाने पण आम्हाला म्हणजे मदत केली आहे. पूर्ण हे जे सेटअप केलं आहे ते ऋतिक मराठेमुळे. हा छोटा कलाकार तेजस आणि यांना तर आपण ओळखतच असणार, शंकर आंगणे आणि वीर. आता दोन शब्द जयवंत आंगणे बोलतील.
तर नमस्कार मित्रांनो, मॅजिक बॉन्ड या चॅनलवरती तुम्ही arjun parab यांचे खूपच व्हिडिओ पाहिले असतील, पण आजचा हा व्हिडिओ थोडाफार वेगळा असेल, कारण एक ॲक्शन शॉर्ट फिल्ममध्ये आम्ही पाऊल टाकतोय. नवीन प्रोजेक्ट आम्ही हाताळण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या प्रोजेक्टमध्ये जर का थोडेफार चुकी असतील तर आपलीच पोरं समजून आम्हाला सांभाळून घ्यावे. आणि आजचा हे जे पूर्ण सेटअप असेल, एक 10 मिनिटात आम्ही सेटअप करू आणि तुम्हाला पुढील जे काय असेल त्यामध्ये कंटिन्यू दिसेल.
पण टायगर का
गिराईक येईल आमच्याकडे, सर्व करता.
त्यानं दुकान उघडलं मी, चला जाऊया.
ए बोल, बोल की आता आपण ह्या व्हिडिओत आपण ह्या शॉर्ट व्हिडिओचा BTS बघणार आहोत.
काय बोला?
या म्हणजे व्हिडिओच्या मागे किती मेहनत लागते, किती परिश्रम लागतो.
तू बोल ना, आम्ही थोडा बोलवतो.
तू बोल ना.
भागातला प्रश्न विचारू नको.
नाही नाही, हां. नमस्कार शंकर आंगणे.
नमस्कार.
या व्हिडिओमध्ये तुम्ही शूट करताना किती एक्सायटेड आहात?
चीटिंग करता है तू.
आणि आता आपल्यासोबत आहे शंकर आंगणे. शंकर आंगणेशी आता दोन शब्द आपण बोलूया. शंकर, या व्हिडिओमध्ये तुम्ही आता रोल करणार आहे, तर तुमच्या रोलबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझा एक रोल आहे,
कौन है ये लोग?
एक प्रोफेशनल गुंड, म्हणजे तो जो असं हेराफेरी करतो किंवा डाका घालतो, असा एक रोल आहे. आणि तो रोल मला मिळाला आहे तो arjun parab यांच्याकडून त्याने हे केलेलं आहे. arjun parab यांचे मनापासून आभार की त्यांनी मला हा रोल दिला आहे आणि तो मी साकारण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया.
आणि ह्या व्हिडिओचे DOP आहेत वैभव सनिये.
चांगलं आहे ना.
काय हो, आयो
असं सोडणार.
तो डीग लाव नाही तो बाहेर तोडा.
आता आयलाइनर.
हैकाल्यावाल्यासारख्या रंगवल्यासारख्या वाटतं हैकाल्यावर.
कडे नाही ना, म्हणून अडवलं.
हा
कॅमेरे सेट झाले का? रेडी आहेत सगळे?
रेडी कधी मला वाटतं.
कुठे काय ऋतिक? काय बोलतो अजयवंत, आता लास्ट सीन बद्दल कसा होईल हा सीन?
थोडक्यात फिल्मी स्टाईलमध्ये शूट करण्याचा प्रयत्न करतोय आम्ही सर्वजण. तुम्ही पाहू शकता ओमनी आहे आपल्याकडे आणि
ओमनी म्हणजे ओमनी दिसली की गुंडांची गाडी, आणि ह्या गुंडांच्या गाडीचे मालक
गुंडांची गाडी, ड्रायव्हर स्वतः.
मालक ड्रायव्हर नाही, गजानन मराठे आपली फोटोग्राफी दाखवताना.
हो.
हा लास्टचा सीन
गाडी अशी हलक्या
लवकर शूट करू, कारण आता पाऊस पण यायची शक्यता आहे आणि थोडे कलाकार अजून आले नाही, कारण त्यांचा या सीनमध्ये रोल नव्हता. अरे बघ तेजस, असा नको,
तू असणार आहेस.
असं कर.
आरड मार, आरड मार
हा.
मोठ्यान. हा
Ready ready.
Ready start. दरवाजा खोल, दरवाजा खोल. तुझो तुझो, अरे तुझो, अरे तुझो खोल. काय टाक खाली, त्याचे पाय घे वायफाय तरी जा त्याच्याकडे आई बस.
काय काय
हा
हा.
तो बाहेर नको धूप आण.
हा.
धूर करून ठेवूया.
कोण नाही काय करत.
खाली.
हॅलो, जान से मार डाल साले को.
चप्पल.
थांब, नको टाकू अमृत. धूप टाकतो, टाकू नको, धूप दाखवू बोर होतो. सेटअप लागलो का आतमध्ये? लाईट सेटअप आल्या.
होय.
तो रेडी आहे?
होय.
करूया सुरू.
होय.
A one shot, A one shot. Thank you, thanks, thank you Dinesh. Vaibhav, एक नंबर का. Raju, good job.